नमस्कार, मी विजया लुले. आपण पाहता Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. आपण आजच्या पाहू विशेष बातम्या. स्वतंत्र दिनाचा ध्वजारोहणाचा सकाळी आठ वाजता डहाणू नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी अक्षय गुडघे यांच्या हस्ते नगर परिषद कार्यालय, कुमार कॉर्नर, डहाणू येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी नगराध्यक्ष भरतभाई राजपूत, माजी नगरसेवक शमीपिरा तन्मय बारी, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी व डहाणूचे प्रतिष्ठित नागरिक सहभागी झाले होते. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन समारंभानिमित्त शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी डहाणूतील के एल पोंदा हायस्कूल, पारनाका येथील मैदानावर ध्वजारोहणाचा शासकीय कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी डहाणूचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी विशाल खत्री यांच्या हस्ते ध्वजारोहण केले गेले. कार्यक्रमात सर्व शासकीय अधिकारी, कर्मचाऱ्यांसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती दर्शवली होती. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भाजपा पालघर जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष मेराज खान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत सादर करून ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम व हिंदू बांधव सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालय, पालघर येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित, जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड, मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, उपजिल्हाधिकारी महेश सागर तर तेजस चव्हाण व आदी मान्यवर उपस्थित होते. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कंधार, जिल्हा नांदेड येथे जागा हो मानवा या काव्य संग्रहाचे ख्यातनाम कवी तथा साहित्यिक श्री डॉक्टर कुंद्रे माधव सैनाजीराव यांना कंधार नगर परिषदतर्फे त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. मागील हप्त्यात कंधार नगर परिषदेचे प्रशासक तथा तहसीलदार रामेश्वर गोरे व मुख्याधिकारी संदीप भोळे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कॉम्रेड गोदावरी परुळेकर कला महाविद्यालयाच्या प्रथमदर्शनी कॉम्रेड गोदावरी परुळेकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुनील भुसारा यांनी थोडक्यात कॉम्रेड गोदावरी परुळेकर यांच्यामुळे जिल्ह्यातील शिक्षणाला कशा प्रकारे गती प्राप्त झाली याची माहिती दिली. स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपमुख्याधिकारी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आले. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या या उपक्रमातून शिक्षणाच्या माध्यमातून समाजाला बळकट करण्याचा संकल्प अधिक दृढ करण्यात आला. ज्ञानाचा दिवा प्रत्येकाच्या हातात पोहोचवून उज्ज्वल भविष्याची वाट घडवणे हेच या उपक्रमामागील मुख्य ध्येय आहे.